तर बातमी येत आहे संगमनेर तालुक्यातील पठार भागातील भोजदरी गावांतर्गत 300 ते 350 लोकसंख्या असलेल्या पेमरेवाडी खेडेगावात पिण्याच्या पाण्याचे स्रोत आटले. पेमरेवाडीतील नागरिकांचे आयुष्य गेलं पाणी वाहता वाहता. गाव सोडायची वेळ आली तरी शासनाला पाझर फुटेना, प्यायला पाणी मिळेना. पाहूया याबाबत सविस्तर बातमी. एकीकडे भारत देश आधुनिक युगात तंत्रज्ञानाच्या दुनियेत प्रगत देश म्हणून वाटचाल करत आहे, तर दुसरीकडे संगमनेर तालुक्यातील पठार भागातील भोजदरी येथे पिण्यासाठी पाण्याची कमतरता भासू लागल्याने येथील नागरिकांना व जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. कोसो दूरवरून पाणी आणावे लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटूनही पाण्याअभावी येथील नागरिकांच्या व मुक्या जनावरांच्या भर उन्हाळ्यात घशाला कोरड पडली. महिलांच्या, पुरुषांच्या, वृद्धांच्या डोक्यावरील हंडा उतरायचं काय नाव घेत नाही. मोटारसायकल, बैलगाडी, सायकलवर तरुण मुले मुली पाणी वाहताना दिसत आहे. अशा वेळेस मुलांनी शिकायचं कधी, अभ्यास करायचा कधी, अशी भयान परिस्थिती या गावात निर्माण झाली. तर पाण्याच्या टँकरची मागणी केली असता अधिकारी वर्ग सजेवर हजर राहत नसून आपल्या कर्तव्यात कसूर करत आहे. ग्रामसेवकाने प्रस्ताव बनवण्यास दिरंगाई केली तर प्रस्तावावर सही घेण्यासाठी तलाठी मॅडम त्यांच्या राहत्या घरी आळेफाटा येथे सही घेण्यासाठी बोलवतात. असा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. या गावातील नागरिकांच्या पिढ्यानपिढ्या व आत्ताच्या नव्या पिढीचं देखील आयुष्य डोक्यावर हंडा व पाणी वाहता वाहता गेलं, परंतु शासनाला काही पाझर फुटेना. आज देखील या गावाला प्यायला पाणी मिळेना. मुक्या जनावरांचे पाण्याविना हाल होत आहे. एकतर जनावरे विकायची वेळ आली तर दुसरीकडे नागरिकांना गाव सोडायची वेळ आली. शासकीय अधिकारी गावात येत नाहीत, मूलभूत प्रश्नांवर उडवाउडवीची उत्तरे देतात. सत्ताधारी व विरोधी पक्ष सत्तेसाठी लढत आहे. विकासाच्या नावाने बोंबाबोंब झाली तर ग्रामीण भागातील गावाचा विकास हरवला असल्याचे चित्र दिसून येते. पेमरेवाडी गावातील नागरिक ऐन उन्हाळ्यात दुष्काळाच्या झळा सोसत आहे. पाण्याविना नागरिकांना जीवन कठीण झाले व जनावरांचे हाल होऊन बसले. शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी वर्गाला अर्ज विनंती केली, तोंडी मागणी करून करून घशाला कोरड पडली, परंतु शासनाच्या अधिकारी वर्गाला व शासनाला काही पाझर फुटेना अशी परिस्थिती आता निर्माण झाली. गावात दोन दोन पाईपलाईन आहेत, परंतु पाणी काही येईना, तर जनावरांसाठी 2 ते 3 किलोमीटरवरून ड्रम भरून आणावे लागत आहे. त्यात आता जनावरांची तहान भागत नसल्याने परिणामी दुग्ध व्यवसायावर परिणाम झालाय. येथील शेतकऱ्यांची शेती पावसावर अवलंबून असून पावसाअभावी शेती देखील पडीक आहे. यामुळे ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाले. प्रशासनाने लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा भोजदरी गावातील ग्रामपंचायत समोर गावातील प्रत्येक कुटुंब बसून तर जनावरांच्या खुट्या ठोकून पाण्यासाठी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा राजेंद्र पोखरकर, संजय डोंगरे, दत्तात्रय डोंगरे, पोपट डोंगरे, विनोद डोंगरे, रोहिदास पोखरकर, दिलीप पोखरकर, गेणूभाऊ पोखरकर सह आदी ग्रामस्थांनी दिली. माहिती व कायद्यासाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.